जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत आळेफाटा बायपास येथील एका हॉटेलच्या बांधकामाचे लोखंड चोरीला गेले असल्याची फिर्याद निखिल संभाजी कुराडे यांनी दाखल केल्यानंतर आळेफाटा पोलिसांचे एक तपास पथक तयार करून तपासकामी रवाना केले असता त्यांना तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीच्या आधारे संजय कंतू यादव याला ताब्यात घेतले असता सदर गुन्हा त्याच्या साथीदारांमार्फत केला असल्याची कबुली दिली आहे. लोखंड विक्री केली असल्यामुळे सदरची रक्कम आणि गुन्ह्यातील टेम्पो असा एकूण 12,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शेळीमकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भीमा लोंढे, विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, नवीन अडगडे, ओंकार खुणे, गणेश जगताप आणि दीपाली फटांगरे यांनी केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहुयात.
पोलीस स्टेशन आळेफाटा या ठिकाणी एक गुन्हा दाखल होता, CR number 103/2025. याच्यामध्ये एक स्टील हॉटेल बांधकामासाठी आणलेलं स्टील चोरीला गेलं होतं. एकूण 5 टन स्टील होतं, 3,03,358 रुपये किमतीचं. तर तो गुन्हा दाखल होता. आमच्या पोलीस स्टेशनचे तपास पथकमधले पोलीस हवालदार लोंढे, विनोद गायकवाड, पंकज पारखी, अमित माळुंजे, कॉन्स्टेबल अरगडे, ओंकार खुने, जगताप या टीमनं खूप चांगलं काम केलं. यातील एका आरोपीला अटक करण्यात आलेली. त्या आरोपीनं तो मुद्देमाल एका व्यक्तीला विकला होता, त्यालासुद्धा आपण यात आरोपी बनवलेला आहे. आणि तो मुद्देमाल विकून जी रक्कम त्याला मिळाली होती 2,25,000 रुपये, तर ती आपण सदर गुन्ह्यात जप्त केलेली आहे. तसेच हा माल चोरी करून नेण्यासाठी जो टाटा आयशर ट्रक वापरला होता MH 17 CV 2633, हा सुद्धा सदर गुन्ह्यात जप्त करण्यात आलेला आहे. असा टोटल एकूण 12,25,000 रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्यात जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये आणखी 3 आरोपी वॉन्टेड आहेत. त्या आरोपींचा सुद्धा शोध आळेफाटा पोलीस करत आहेत.